हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे आणि आज आपण have, has आणि had हे तीन बघणार आहोत. तिन्ही क्रियापदं आहेत ऑफकोर्स, आणि क्रियापदं म्हणजे ऑक्झिलिअरी वर्ब्स, हेल्पिंग वर्ब्स म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदं आहेत. आणि कधी आणि कशी वापरायची हा जो कॉमन क्वेश्चन सगळ्यांना पडलेला असतो त्याचं उत्तर तुम्हाला ह्यात सहजपणे मिळेल. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. नेहमीप्रमाणे tips सांगणारच आहे, उपयोगाचा नक्कीच आहे. करूया सुरुवात. Have आणि has आणि त्याचा भूतकाळ पास्ट टेन्स had. पहिलं have a good day. Have a good day म्हणजे चांगला जाऊ दे दिवस असा मराठीत अर्थ. आता या गुडच्या जागी आपण कितीही शब्द वेगवेगळे घालू शकतो. Have a wonderful day, खूपच छान जाऊ दे दिवस. Have a nice day, छान असू दे तुमचा दिवस. Have a good day, चांगला जाऊ दे तुमचा दिवस. Good, nice, wonderful, etcetera etcetera ही सगळी विशेषणं म्हणजे ॲडजेक्टिव्ज आहेत. त्या दिवसासाठी म्हणून ती ॲडजेक्टिव्ज आपण वापरतो. तिथे आपण आधी have घेतो म्हणजे दिवस चांगला जाऊ दे असं म्हणायच्यासाठी, म्हणून have आणि पुढे a good day, a nice day, a wonderful day, etcetera etcetera इत्यादी इत्यादी. ओके, आता दुसरं पाहूया. Have breakfast, have lunch, have dinner. हे मध्ये मी स्ट्रोक जे केले ते किंवा किंवा, ऑर ऑर. Have breakfast म्हणजे सकाळची न्याहारी, सकाळचा नाश्ता. Have lunch दुपारचं जेवण आणि have dinner रात्रीचं रे जेवण. ब्रेकफास्ट म्हणजे नाश्ता, लंच म्हणजे दुपारचं जेवण आणि डिनर म्हणजे रात्रीचं जेवण. घे असं जेव्हा आपल्याला म्हणायचं असेल कोणाला तरी तेव्हा आपण have हा शब्द किंवा हे क्रियापद घेतो. You can have your breakfast, तू तुझा ब्रेकफास्ट घेऊ शकतोस किंवा शकतेस अशा अर्थी आपण ते वापरतो. फक्त ही, शी आणि इट हे जर तीन असले प्रोनाऊन्स किंवा सर्वनामं तर त्यावेळेला आपण have नाही म्हणत, आपण has म्हणतो. For example, he has his breakfast म्हणजे त्याने त्याचा ब्रेकफास्ट घेतला आहे. ओके, आणि he had, H A D जर म्हटलं आपण, he had his breakfast, भूतकाळी अर्थ होईल की त्याने त्याचा ब्रेकफास्ट घेतला. भूतकाळी अर्थ, भूतकाळ had. अशा पद्धतीने आपण हे वापरू शकतो सगळं काही. त्याच्या पुढचं number three, have a shower किंवा have a bath. Have a shower म्हणजे जर आपण डायरेक्ट शॉवरखाली उभं राहिलो आंघोळीसाठी म्हणून तर तेव्हा आपण म्हणतो have a shower. आणि have a bath, bath म्हणजे आंघोळ, आंघोळ कर असं म्हणायचं असेल तेव्हा have a bath. Take a bath असंही आपण म्हणूच शकतो, पण have a bath असंही म्हणता येतं.
परत तिथे मगाशी म्हटल्याप्रमाणे जर ही किंवा शी किंवा इट आपण घेतलं तर have न म्हणता has म्हणायचं आहे आणि जर आपल्याला भूतकाळी बोलायचं असेल तर had म्हणायचं आहे. Okay. Number four, have a sister किंवा have a brother. आता इथे सिस्टर आणि ब्रदर हे मी दोनच जरी शब्द लिहिले तरी कुठचंही नातं त्याच्यापुढे आपण लावू शकतो. I have a sister, I have a brother, I have a niece, I have a nephew अशा पद्धतीने कितीही नाती आपण पुढे म्हणू शकतो. परत सेम I, we, दे आणि यू ही जर प्रो प्रोनाऊन्स म्हणजेच सर्वनामं आपण वापरली तर आपण काय म्हणणार आहोत? Have म्हणणार आहोत. समजा आपण ही, शी किंवा इट असं म्हणत असलो तर आपण has म्हणायचं आहे. For example, he has a sister, she has a brother अशा टाईपमध्ये. आणि भूतकाळी जर बोलायचं असेल तर आपण had म्हणतो, ऑफकोर्स पास्ट टेन्स आहे तो. Number five, have blue eyes or किंवा have long hair. For example, जर मी म्हटलं she has blue eyes, she म्हटलं की आपण has घेणार, इथे सांगितलं आहे तसं ही, शी, it has आणि I, we, दे आणि यू यासाठी आपण have घेणार. For example, I have long hair. Long hair म्हणजे लांब केस, ब्लू आईज निळे डोळे. इथे आपण it, it, I T it याला has म्हणतो. It has blue eyes. आता इट हा शब्द आपण माणसांसाठी युजली वापरायचा नाही आहे, ते एकवचनी सर्वनाम आहे, सिंग्युलर प्रोनाऊन आहे आणि ते प्राण्यांना, पक्ष्यांना, वस्तूंना असं वापरलं जातं. काही अपवाद ऑफकोर्स आहेत. It is a child हे लहान मूल आहे असं आपण इट म्हणू शकतो. It is a baby, लहान बाळ, त्याला आपण इट म्हणू शकतो. आणि मग त्या अर्थी आपण it has blue eyes, it has blue eyes म्हणजे आपल्याला असंही म्हणू शकतो आपण बाळाचे डोळे निळे आहेत किंवा त्या पक्ष्याचे नो डोळे निळे आहेत. इट ज्या अर्थी आपण वापरू त्या अर्थी ते घेता येतं, एकवचनी सर्वनाम. अशा पद्धतीने आपण have, has दोन्ही वर्तमानकाळी प्रेझेंट टेन्स, फक्त कधी he, she, it has, I, we, they आणि यूला have. आणि जेव्हा आपल्याला भूतकाळी बोलायचं असेल तेव्हा आपण H A D had past tense भूतकाळ आणि had हा शब्द प्रोनाऊन कुठचंही असू दे, ह्या सातापैकी कुठचंही असू दे, तरीही आपण एच ए डी had भूतकाळी एकच रूप आहे. तिथे he had, she had, it had आणि त्याचप्रमाणे खालीसुद्धा I had, we had, they had आणि you had. Pronoun किंवा नाऊन काहीही असलं तरी भूतकाळ म्हणायचा असला की एच ए डी had हे एकच क्रियापद आहे.
अशी ही गंमत आहे have, has आणि had या क्रियापदांची. Thank you very much हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि लाईक करा आवडला तर निश्चितच. Bye bye.